नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अहिराणी भाषेतील दादाभाई पिंगळे यांची कविता आपण आजच्या भागात ऐकूया. ही कविता विनोदी आहे, पण त्याचसोबत वास्तविकतेचं दर्शन घडवणारी आहे. याचा प्रत्यय आपल्याला कविता ऐकल्यावर नक्कीच येणार. कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा.
ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. आम्ही बठी खेतीबाडी सोडीसन गुजरातमा कामले चालला लागूत, कारण वावरमा काम करायला दुख लागे. मग तो नवरा तापती गंगामा बठेल आणि गाणं म्हणून राहिला. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मी ते रातीन संचाच लाडसू, तुले भारी भारी पिक्चर देखाडसू. ओ मी ते रातीन संचाच लाडसू, तुले भारी भारी पिक्चर देखाडसू. व तठे बटसू तापून, व तठे बटसू तापून दोन्ही जोगे जोगे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ तुले कलताना घरमा ठेवसू आणि थंडीगार हवा खावाडसू. ओ तुले कलताना घरमा ठेवसू आणि थंडीगार हवा खावाडसू. ओ तू ते माहेरले आणि तू ते माहेरले इशी रागे रागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. 10 वरीस पहिले सुरतनी काय कंडिशन होती माहितीये का? व तठे हागाना भलताच वांदा, व तठे हागाना भलताच वांदा, समाव करशी नाही ते तू चेंदा मेंदा.
ओ तटे हागाना भलताच वांदा, समाव करसी नाही ते तू चेंदा मेंदा. ओ बाया माणसे तटे, ओ बाया माणसे तटे हात जोगे जोगे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खान्देशमां उन्हं लागे. जय khandesh.